भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या अधिकृत उमेदवार नवनीत राणा ह्या आज अमरावतीमध्ये आपला नामांकन अर्ज दाखल करणार आहे. त्यासाठी जी आहे संपूर्ण जय्यत तयारी या ठिकाणी झालेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे दोघेही उपमुख्यमंत्री जे आहे आज या ठिकाणी हजेरी लावणार आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये खासदार नवनीत राणा जे आहे ते आपला नामांकन अर्ज दाखल करणार आहे. आणि त्यापूर्वी या ठिकाणी अमरावतीच्या दसरा मैदानामध्ये भव्य जे सभा आहे ती सभा होणार आहे आणि त्यासाठी जी संपूर्ण तयारी जी आहे या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी जे मोठमोठे जे होर्डिंग्स आहे जे राष्ट्रीय नेते लागले त्या ठिकाणी बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, भाजपचे अध्यक्ष नड्डाजी असतील, त्यासोबतच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, या सर्वांचे जे कटआउट्स आहे ते लागलेले आहे. आणि एकंदरीत बघितलं तर या जे जर डाव्या बाजूला संपूर्ण राज्यातील जे बडे नेते त्यांचे लाग त्यांचेसुद्धा कटआउट्स लागलेले आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी भाजपचे आमदार आणि अध्यक्ष प्रवीण पोटे आणि अनिल बोंडे यांचेसुद्धा कटआउट्स लागलेले आहे. या दोघांचंसुद्धा या ठिकाणी वाद होता, मात्र त्याची त्यांचीसुद्धा या ठिकाणी मनधरणी करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत बघितलं तर आज दुपारी साधारणतः अकरा ते बारा वाजेपर्यंत खासदार नवनीत राणा हे आपला नामांकन अर्ज दाखल करणार आहे. एकंदरीत बघितलं तर या अमरावतीच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये न काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे व प्रहारचे उमेदवार दिनेश बुब व खासदार नवनीत राणा यांच्या तिघांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. एकंदरीत बघितलं काल जे रिपाईचे जे नेते होते आनंद आंबेडकर यांनीसुद्धा आपला नामांकन अर्ज मागं घेणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता तिहेरी लढत जी आहे ते पाहायला मिळणार आहे आणि आज मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत नवनीत राणा आपला नामांकन अर्ज दाखल करणार आहे. अमर घटाय, Saam T V, Amravati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.